नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अमोल काकडे तुमचं नेक्स्ट जनरेशन फार्मिंग या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करीत आहे. आपला जो मागचा व्हिडिओ होता त्या व्हिडिओलाही खूप छान प्रसिद्ध प्रतिसाद मिळाला आहे टोमॅटो ट्युशन सिरीजच्या, की टोमॅटो कोणी लावावा, मा टाईम मॅनेजमेंट कसं करायचं, जे काम करू शकतात त्यांनीच टोमॅटो लावा. त्यामध्ये मी मेन्शन केलं होतं की आपला जो नेक्स्ट व्हिडिओ असेल तो उन्हाळ्यामध्ये कोणत्या टोमॅटोच्या जाती योग्य असतील लावण्यासाठी साठी त्याचा व्हिडिओ मी घेऊन येणार होतो. तर आजचा आपला हा व्हिडिओ आहे की उन्हाळ्यामध्ये कोणत्या टोमॅटोच्या जाती लावाव्यात. त्या जाती आपल्याकडे जनरली लावल्या जातात, म्हणजे आता आमचा बुलढाणा विदर्भामध्ये मोडतं तर अंडाकृती टोमॅटो चालतो, म्हणजे जो लांब असतो, आणि नाशिक पट्टा किंवा कन्नड साईडला काही पुण्या साईडला आपल्याला गावरान टाईपमध्ये व्हेरायटी लावल्या जातात. तर त्या दोन्ही प्रकारच्या व्हेरायटी आपण बघणार आहोत. तर आपण मी लिस्ट केली यामध्ये अंडाकृती किंवा जो लांब असतो याच्यामध्ये आपल्याला बासष्ट बेचाळीस बद्दल माहिती बघायची. त्याच्यानंतर दहा सत्तावन्न एक आपली जुनी व्हेरायटी होती सिजेंटाची, सिजेंटाची जुनी अभिनव. त्याच्यानंतर एक विरांग आपलं सेमिनिकचं खूप छान आहे. त्याच्यानंतर अन्सल याच्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. त्याच्यानंतर गावरानमध्ये जे सध्या टॉपला चालू आहेत आपल्याला साहो सिजेंटा कंपनीची, त्याच्यानंतर एक साहो सारखी सेम बाहो म्हणून आली आणि बी एस एफची आर्य म्हणून व्हेरायटी आली. तर या व्हेरायटीबद्दल या प्रक्रिया सर्व व्हेरायटीबद्दल आपण माहिती जाणून घेऊया, एक एक करून माहिती घेऊ. त्याच्या अगोदर मी रिकमेंडेशन करेल की तुम्हाला टी ओ बासष्ट बेचाळीस सिजेंटाचं टी ओ बासष्ट बेचाळीस ही जात आपण रिकमेंडेड करता येईल, कारण की खूप छान याचं प्रोडक्शन असतं. ही जात सेमी डिटर्मिनेट असून व्हिगरस प्लांट आहे, म्हणजे अतिशय जोमानं वाढणारं झाड आहे, गर्द हिरवगार झाड असतं सेमी डिटर्मिनेटचं, टेम्परेचरला सहनशील आहे. बासष्ट बेचाळीस सिजेंटाचं खूप सारं प्रोडक्शन देऊ शकतं. तुम्ही हायर टेम्परेचरमध्ये जरी बासष्ट बेचाळीस लावली तरी ती मागे हटत नाही. आकर्षक आणि टणकदार फळे असतात ते जे चमकदार म्हणतो आपण, टणक वाहतुकीस लांब वाहतुकीसाठी आपण ते फळे बाजाराला पाठवू शकतो. जास्त उत्पादन देणारं वाहन आहे, जवळपास पंचवीस ते चाळीस टन मेट्रिक टन प्रति एकर त्याचं उत्पादन निघतं. त्याच्यानंतर फळांचं वजन जर म्हटलं तर ऐंशी ते शंभर ग्राम सरासरी फळांचं वजन भरतंय. आणि उन्हाळ्यामध्ये बऱ्याचशा राज्यांमध्ये रिकमेंडेशन आहे, महाराष्ट्र, एम पी, गुजरात, तामिळनाडू, कर्नाटक आणि बरेचसे राज्य, पण आपण महाराष्ट्राचा विचार करतोय त्यामुळे आपण महाराष्ट्रामध्ये बासष्ट बेचाळीस तुम्ही शंभर टक्के लावू शकता. मार्चच्या सुरुवातीलाही लावू शकता, फेब्रुवारी एंडिंगलाही लावू शकता, इवन दो पंचवीस मार्चपर्यंतही बासष्ट बेचाळीस आमच्याकडे काहींनी एप्रिलमध्ये लावून पाहिलं तरी बासष्ट बेचाळीस उत्पादन चांगलं निघालं. व्हेरायटी आपली अभिनव जी बासष्ट बेचाळीसच्या दहा सत्तावन्नच्या अगोदर होती ती सेमी डिटर्मिनंट प्रकारे फळांचा आकार आणि ठेवण उत्कृष्ट आहे. सेम बासष्ट बेचाळीस सारखेच फळं दिसतात. दूरच्या वाहतुकीसाठी अभिनव खूप छान आहे. मध्यम आकाराचं फळ आहे, ऐंशी ते शंभर ग्राम फळाचं वजन याच्यामध्ये पण भरतंय आपल्याला. याचं उत्पादन पंचवीस ते तीस मेट्रिक टन प्रति एकर येतं आहे अभिनवचं. पण अभिनव आता थोडंसं मागे पडलंय, व्हायरसला प्रतिकारक्षम नाही अभिनव आणि भुरीचा प्रकारही त्याच्यावर दिसून येतो आपल्याला.
अभिनव काही ठिकाणी अजूनही नवीन जर क्षेत्र असेल तुमचं, नवीन लागवडीची जागा असेल तर तुम्ही अभिनव लावू शकता. वारंवार जिथे लागवड करायची तिथे अभिनव शक्यतो टाळा. त्याच्यानंतर आपण दहा सत्तावन्नबद्दल जाणून घेऊया. सिजेंटाचंच वाण आहे दहा सत्तावन्न, हे आपलं अंडकृती वाण आहे. दहा सत्तावन्न बी उष्णता सहनशील करू शकते, गुड हीट टॉलरन्स आहे, म्हणजे उष्णतेमध्ये आपण त्याला लावू शकतो. टेम्परेचर चाळीस बेचाळीस डिग्री गेलं तरी प्रॉब्लेम नाही. दहा सत्तावन्न टोबॅको आपलं टोमॅटो लीफ कर्ल व्हायरसलाही टॉलरन्स आहे. त्याच्यानंतर लांब वाहतुकीसाठी दहा सत्तावन्न रिकमेंडेड केलं आहे कंपनीनं. दहा सत्तावन्नचे फळं ही चमकदार आणि डीप लाल रंगाचे म्हणजे गर्द लाल रंगाचे पिकतात. त्याच्यानंतर ऐंशी ते शंभर ग्राम दहा सत्तावन्नच्या फळांचंही वजन आहे. ते पंचवीस ते तीस मेट्रिक टन यांचंही उत्पादन निघतं. पण दहा सत्तावन्नचं एक माझा अनुभव आहे की दहा सत्तावन्नवर भुरी लवकर येते, त्यामुळे ज्या भागात जर भुरी येत असेल तर दहा सत्तावन्न शक्यतो टाळावं. आणि जिथे भुरीचं प्रमाण कमी असेल की तुमच्या शेतामध्ये भुरी नाही, नवीन जागा आहे, तर दहा सत्तावन्न तुम्ही शंभर टक्के घेऊ शकता. बंपर प्रोडक्शन देते दहा सत्तावन्न व्हरायटी. जर भुरी सोडली तर, तुम्ही जर भुरी नियंत्रण करू शकले तर मग दहा सत्तावन्न बेस्ट व्हरायटी. त्याच्यानंतर आपण राऊंड सेगमेंटवर वळूया, जे गावरान टाईप म्हणतो आपण. त्याच्यामध्ये आपली पहिली फर्स्ट रिकमेंडेशन असणार आहे की साहू टी ओ साहूमधली बत्तीस एक्कावन्न नंबरची व्हरायटी. सर्वांना ऑलरेडी माहिती आहे की साहू, मला कमेंट्समध्ये आली होती सर आम्ही साहू लावावं का, तर हो शंभर टक्के तुम्ही साहू लावा, कारण साहूचं प्रोडक्शनही खूप छान आहे. बट आता साहू ही डिटर्मिनंट प्रकारामधली व्हरायटी, म्हणजे तुम्ही जर म्हटलं बासष्ट बेचाळीस इतक्यावरून त्याची हाईट घ्यायची तर तेवढी जाणार नाही, चार फुटापर्यंत तुमचं साहू वाढणार. त्याच्यानंतर हिरवे हिरव हिरवापणा तुम्हाला छान प्रकारे साहूमध्ये दिसून येईल. जे पाला आहे हा गर्द हिरवा असणार आहे, त्याच्यामुळं क्रॉप कव्हर जे असतं स्वतःच्या पिकाचं क्रॉप कव्हर म्हणतो आपण स्टँडिंग केल्यानंतर, ते छान क्रॉप प्रकारे तुम्हाला साहूमध्ये पाहायला भेटेल. त्याची क्वालिटी खूप छान आहे, हाय यील्डिंग व्हेरायटी म्हणजे खूप उत्पादनक्षम व्हेरायटी साहो. त्याच्यानंतर लाल रंग पूर्ण पिकल्यानंतर फळ होतं आणि चमकदार फळ आहे. मार्केटमध्ये साहोला बाकी व्हेरायटीपेक्षा पाच पन्नास रुपये तरी जास्त मिळतात. काही शेतकऱ्यांना अनुभव असला शंभर टक्के शंभर दीडशे रुपयाचा साहोमध्ये फरक असतो. रेग्युलर राऊंड व्हेरायटी म्हणजे जे आपली गोलाकार गावरान आणि साहो गावरानमध्ये ॲक्च्युली आता आपण गावरान म्हणतोय पण हे गावरान नसतात, हे शक हे एफ वन हायब्रिडच असतात, फक्त त्यांना गोल असल्यामुळे आपण त्यांना गावरान शब्द दिलो दिलाय. ही गोष्ट लक्षात ठेवा की गावरान गावरान टोमॅटो जे जुनं गावरान होतं आपल्या आजी वडिलांच्या काळातलं, तो गावरान प्रकार राहिलेला नाही, ऑलरेडी त्याला एफ वन झालेलं असतं. साहो हे पंचवीस ते चाळीस मेट्रिक टन प्रति एकर उत्पादन देतं. शंभर ते ऐंशी ते शंभर ग्राम या साहोच्या फळांचं वजन असतं. उन्हाळ्यामध्ये रिकमेंडेशन आपल्याला महाराष्ट्र, एम पी, गुजरात, कर्नाटका, आंध्र प्रदेशमध्ये आपण साहो लावू शकतो. तर तुम्ही साहो शंभर टक्के लावा. फक्त आता व्हेरायटी लावताना तुमच्या मार्केटमध्ये कोणतं फळ चालतं ही काळजी घ्या. जसं आमच्या अकोला मार्केटमध्ये बासष्ट बेचाळीस, अभिनव दहा सत्तावन्न, विरांग आपलं अंडाकृती फळं चालतात. आणि गावरान फळं हे तुमचं कन्नड साईडला, नाशिक साईडला, त्याच्यानंतर पुणे मार्केटमध्ये तुमच्या सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूरमध्ये या भागातही तुमचे राऊंड टेबल चालतात, म्हणजे राऊंड फळ चालतं. नागपूर पट्ट्यातही राऊंड चालतंय. त्यामुळं व्हरायटी सिलेक्शन करताना मार्केटमध्ये कोणत्या फळाला मागणी यानुसारच तुम्ही फक्त व्हरायटी सिलेक्ट करा. साहूनंतर आता सिजेंटाने एक नवीन व्हरायटी लॉन्च केली मागच्या वर्षी, तिचे रिझल्ट बेस्ट आहे. बाहो एकतीस एक्केचाळीस सिजेंटाचा हाय टॉप वन आहे, याची आपण लागवड करू शकतो. बाहोची कॅरेक्टरिस्टिक म्हणजे खासियत जर म्हटली तर हाय डिटर्मिनेट प्रकाराचा वाण आहे जे मी त्याच्यानंतर याच्यातही साहोसारखाच हिरवेपणा खूप छान आहे. गुड हिट सेट म्हणजे अतिउष्णतेमध्ये यांच्या यांना फळं चांगली लागतात साहोला, म्हणजे फुलधारणा होते आणि फुलांचं फळात रूपांतर होतं. जे गुड हिट सेट असतात व्हेरायटी म्हणजे चांगल्या उष्णतेमध्येही त्यांना फुलधारणा होऊ शकते. त्याच्यानंतर व्हेरी गुड फर्म फ्रूट म्हणजे फळांची साईजही खूप छान आहे. हाय यील्डिंग पोटेन्शियल याच्यामध्ये पण आहे, जास्त उत्पादनक्षम व्हेरायटी आहेत. पंचवीस ते चाळीस मेट्रिक टन प्रति एकरला साहो आपलं बाहोही तुम्हाला बंपर उत्पादन देणार. त्याच्यानंतर ऐंशी ते शंभर ग्राम बाहोचंही फळाची साईज आहे. टोमॅटो लीफ कर्ल व्हायरसलाही हा प्रतिकारक्षम बाहो असू शकतो, त्याचा कुठे उल्लेख झालेला नाही. जर कोणाला माहीत असेल तर खाली कमेंट्समध्ये टाका. या व्यतिरिक्त अजून कोणाला काही व्हेरायटीबद्दल माहिती असेल तर शक्यतो टोमॅटो ट्युशन चॅनलमध्ये आपण सर्व एकमेकांना शिकवणार आहोत, असं नाही मी एकटाच तुम्हाला शिकवणार आहे. कमेंट्समध्ये तुम्ही काही गोष्टी सांगू शकता, आपण त्या इतर शेतकऱ्यापर्यंत कमेंट्स बॉक्समधूनही आपण पोहोचू शकतो. त्याच्यानंतर नेक्स्ट आपण येऊ विरांग, सेमिनीचं विरांग खूप छान गाजलंय दोन वर्ष दोन ते तीन वर्षापासून. प्रत्येकाला माहिती आहे की लॉंग डिस्टन्स जर म्हटलं महाराष्ट्रातून बुलढाणापासून किंवा नाशिकपासून जर दिल्ली मार्केटला टोमॅटो पाठवायचा तर एक नंबरला विरांगच आहे. याच्यामध्ये लॉंग याच्यामध्ये आपण अंडाकृती शेपमध्ये जर म्हटलं तर विरांग टॉपला आहे. विरांग सेमिनिस बाहेरचं येतं, साऊथ आणि सेंट्रल रिजनचा मध्ये छान प्रकार येतं. त्याला स्क्वेअर टोमॅटो म्हणतो आपण, जे मी अंडाकृती म्हणतोय केव्हापासून, तर त्याला इंग्लिशमध्ये स्क्वेअर टोमॅटो म्हणतात आणि गावरानला राऊंड टोमॅटो म्हणतात. याच्यामध्ये बी एक्सलंट फ्रूट साईज आणि युनिफॉर्मिटी म्हणजे फळांचा आकार एकसारखा आहे विरांगमध्ये पण सेमिनिसच्या. आणि perform well in hot temperature, जर विरांग म्हटलंय तर अतिउष्णता टेम्परेचरमध्ये विरांग आपल्याला साथ देत आहे. त्याच्यानंतर मार्केटमध्ये विरांगला प्रीमियम प्राईज मिळते, खूप छान प्रकारे मार्केटमध्ये याला प्राईज मिळते. लॉंग डिस्टन्स मार्केटसाठी सुटेबल आहे विरांग आणि समरमध्ये जर सुटेबल आहे. त्याच्यानंतर आपण विरांग हे विंटरमध्ये पण लावू शकतो. त्याच्यानंतर राहतो आपलं स्क्वेअरमध्ये अन्सल एफ वन हायब्रिड, फळाची साईज खूप छान जास्त असते. बाहेरचं जे अन्सल बी सेमिनिस हा ओव्हल शेप आहे, स्क्वेअर किंवा ओव्हल शेप म्हणतो आपण त्याला. समर सीजनमध्ये अन्सल आपण लावू शकतो. एक्सलंट फ्रूट फर्मनेस आहे, खूप छान प्रकारे क्वालिटी टोमॅटोच्या फळांची आणि युनिफॉर्म आहे, एकसारखी फळांचा आकार आहे. पूर्ण फळं जर विकले तर एकसारखे आकाराचे फळं विकतात.
We Ansal हा लवकर येणारी व्हेरायटी, अर्ली व्हेरायटी आहे. त्यामुळे थोडंसं मार्केट जर तुम्हाला अर्ली कॅप्चर करायचं असेल तर तुम्ही अन्सल लावू शकता. लॉंग डिस्टन्ससाठी अन्सलही सुटेबल आहे. त्याच्यानंतर टोबॅको लीफ कर्ल व्हायरसला अन्सल प्रतिकारक्षम आहे वाण आहे. कंपनीनं रिकमेंडेशन केलं आहे. डिटर्मिनेट टाईप वाण आहे अन्सल पण मी जो सांगितलं तुम्हाला सेमी डिटर्मिनेट आणि डिटर्मिनेट, तर अन्सल बी हा डिटर्मिनेट टाईप आहे. नव्वद ते शंभर ग्राम फळांचं वजन आहे अन्सलचं, म्हणजे अन्सलही खूप छान व्हेरायटी, ही तुम्ही लावू शकता, पण अर्ली व्हेरायटी जर तुम्हाला लवकर कॅप्चर करायचं असेल. त्याच्यानंतर Arya F one B S एफचं ननहेम सीडसोबत कोलॅबोरेशन असल्यामुळं बी एस एफ आणि ननहेम्स यांनी एकत्रपणे आर्या व्हेरायटी काढली. हाईल्ड ऐंशी ते नव्वद ग्रामचं फळ याच्यामध्ये, अर्ली मॅच्युरिटी ही पण सेम लवकर येणारी व्हेरायटी आहे. पासष्ट ते अडुसष्ट दिवसामध्ये ट्रान्सप्लांटेशन केल्यानंतर आर्याचं फ फळ आपलं मार्केटमध्ये येतं. फळ पिकल्यानंतर पूर्ण लाल रंगाचं होतं. त्याची क्वालिटी खूप छान प्रकारे, हीट टॉलरन्स आहे आणि उन्हाळी वातावरणामध्ये आर्या पण आता छान प्रकारे तग धरू शकते आर्या व्हेरायटी. त्याच्यानंतर सेमी डिटर्मिनेटमध्ये प्रकार आहे हा, अर्ली व्हेरायटीमध्ये सेमी डिटर्मिनेट प्रकार आहे. त्याच्यानंतर फ्लॅट राऊंड शेप आहे याच्यामध्ये बी, की गोलाकार टोमॅटो आहे आर्या नवीन आलेलं, म्हणजे आपण जे म्हटलं साहोला टक्कर देऊ शकता आर्या. टोबॅको लीफ कर्ल व्हायरसलाही प्रतिकारक्षम आहे आर्या व्हेरायटी. आणि लांब डिस्टन्स म्हणजे दूरच्या बाजारपेठेमध्ये आपण आर्या लावू शकतो. मी बऱ्याच शेतकऱ्यांना रिकमेंडेड करेल की ज्यांनी आर्या लावलं आहे त्यांनी आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगावं की वाण कसं होतं, आणि इथून पुढे ज्यांनी लावायची प्लॅनिंग केली ते आपल्याला रिव्ह्यू नेक्स्ट नेक्स्ट इयरला आपल्याला काम येतील.
आपला शेवटचा जो वाण आहे आपल्या यादीतला तो आहे ॲडव्हान्टाचा ए डी व्ही पाचशे पंच्याहत्तर हा वाण. हा वाण कंपनीनं टोबॅको लीफ कर्ल व्हायरसलाही प्रतिकारक्षम म्हणून रिकमेंडेड केला आहे. उन्हाळी सीजनसाठी म्हणजे समरसाठी आपला ॲडव्हान्टाचा हा पाचशे पंच्याहत्तर रिकमेंडेशन आहे. हा सेमी डिटर्मिनेट प्रकारातला वाण आहे आपला जो पाचशे पंच्याहत्तर आहे. याची फळांची जी गुणवत्ता ही एक्सलंट आहे. त्याच्यानंतर लांब वाहतुकीसाठी म्हणजे लॉंग डिस्टन्स मार्केटसाठी आर्या सुटेबल आहे. जसं विरांग वगैरे लॉंग डिस्टन्सला, बाहो साहू आपल्या लॉंग डिस्टन्सला आहेत, त्याप्रमाणे ॲडव्हान्टाचा हा पाचशे पंच्याहत्तर लॉंग डिस्टन्सला सुटेबल आहे. फक्त याच्यामध्ये सोईंग टाइम जो आहे तो कंपनीनं आपल्याला सप्टेंबर टू मार्च दिला आहे, म्हणजे सप्टेंबर ते मार्च दरम्यानच आपण ॲडव्हान्टाचा पाचशे पंच्याहत्तर लावू शकतो. हाही आपला ओव्हल शेप फ्रूट म्हणजे ओव्हल शेपमध्ये येतो, जसं बासष्ट बेचाळीस वगैरे येतं त्या प्रकारात ॲडव्हान्टा पाचशे पंच्याहत्तर आहे. जर कोणी ॲडव्हान्टा पाचशे पंच्याहत्तर लावला असेल, अगोदर व्हिडिओ बघत असेल तर ॲडव्हान्टा पाचशे पंच्याहत्तर कसा आहे थोडासा डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या इतर शेतकऱ्यांना माहिती देण्यात यावी. तर फायनल जर प्रिडिक्शन म्हटलं तर सिजेंटाचा ओव्हल शेपमध्ये म्हणजे अंडाकृती शेपमध्ये तुम्ही बासष्ट बेचाळीस विरांग वगैरे लावू शकता. त्याच्यानंतर दहा सत्तावन्न आणि अन्सल याला आपण लास्टला ठेवू. त्याच्यानंतर जर इकडे गावरान टाईपमध्ये जर म्हटलं तुम्ही तर आपला ऑलरेडी साहू फेमसच झालाय. त्याच्यानंतर जो बाव आला तेही शंभर टक्के तुम्ही लावू शकता. आणि बी एस एफ हे खूप छान वाण निर्माण करतं, म्हणजे ब्रँड आहे म्हणून आपण त्यांच्यावर विश्वास ठेवू शकतो, असं नाही की मार्केटिंग करतोय म्हणून. त्यामुळे आपण बी एस एफचा आर आय आपण लावू शकतो. जर कोणी अगोदर ह्या व्हेरायट्या लावल्या असेल तर कृपया रिकमेंडेशन करावं. तर व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि इतर शेतकऱ्यांनाही माहिती मिळेल, तुम्हालाही माहिती मिळेल. आपल्या या ट्युशनचा टोमॅटो ट्युशनच्या सेकंड भाग आता इथे संपलाय. माझा आता आपला पुढचा जो भाग असणार आहे तर घरावर नर्सरी कशी करायची याचा छोटासा व्हिडिओ मी घेऊन येईल. त्याच्यानंतर मग मेन नर्सरी मॅनेजमेंट म्हणजे रोप वगैरे कसं टाकायचं, त्याची काळजी कशी घ्यायची, हाही व्हिडिओ ज्या ज्याप्रमाणे मला व्हिडिओ मिळतील नेहमीप्रमाणे मी सांगतो जे तुम्हाला की जॉब करतोय त्यामुळे मला टायमिंगचा थोडासा इश्यू आहे, तर ज्या प्रकारे मला मार्गदर्शन करता येईल त्या प्रकारे मी शंभर टक्के तुम्हाला मार्गदर्शन करीन आणि मार्गदर्शन हे शंभर टक्के जेन्युइन असणार आहे. जे काही असणार आहे ते आपण स्पष्ट शेतकऱ्यांसमोर मांडणार आहोत. चॅट बॉक्सही आपला ओपन असणार आहे, त्याच्यातही तुम्ही सजेशन देऊ शकता, तेही नोट डाऊन करून आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये ऍड करू शकतो. आणि मला जी एक अशी रिक्वेस्ट राहील की आठवड्यातून एकदा लाईव्ह येण्याचा मी प्रयत्न करेल संध्याकाळच्या टायमाला, जेणेकरून सर्व शेतकरी खाली डिस्कशन करू शकतात. तर एक जर लाईव्ह यायचं असेल, तुमची रिक्वेस्ट असेल तर मला तुम्ही टाइम सजेस्ट करा, त्या टायमाला म्हणजे संध्याकाळी सात नंतर अर्धा पाऊण तास आपण लाईव्ह येण्याचा प्रयत्न करू, म्हणजे सर्व चर्चा आपल्याला एकत्र होईल. त्यामुळं आज सर्वांनी व्हिडिओ पाहिला या याबद्दल मी सर्वांचं मनापासून आभार मानतो. आणि टोमॅटो ट्युशन या सिरीजला तुमचा प्रतिसाद असाच मिळत राहू आणि तुमच्यासाठी मी नवीन नवीन गोष्टी नेहमीच शोधत राहील, अभ्यास करून तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ मी पोहोचवलाय. थोडा वेळ लागलाय पण छान प्रकारे मी माहिती गोळा करू शकलो आणि तुमच्यापर्यंत पोहोचू शकलो. अजूनही कोणाला काही अडचण असेल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा, मी तुमचं अडचणी सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, thank you.